नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत तांदुळजाची भाजी. ही भाजीसुद्धा एक रानभाजी आहे. पावसाला सुरुवात झाली म्हणजे शेतात जागोजागी ही भाजी आपल्याला उगवलेली दिसते. तांदुळजाची भाजी आपल्याला फक्त पावसाळ्यात भरपूर प्रमाणात दिसते. ही भाजी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे मिरची, लसूण, धने पावडर, हळद, मोहरी, जिरे आणि तांदुळजाची भाजी. ही भाजी मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. भाजी करण्याआधी ती 2-3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यावी, कारण पावसाळा असल्यामुळे भाजीला थोडी जास्त प्रमाणाची मातीसुद्धा असते. आता मी भाजी चांगली बारीक चिरून घेणार आहे. काही जण ही भाजी मुगाची डाळ घालून सुद्धा करतात, पण मी आज अगदी साध्या सोप्या अशा पारंपरिक पद्धतीने ही भाजी करणार आहे, जी भाजी भाकरीबरोबर खाल्ली जाते. पावसाळ्यात बायका शेतात कामाला गेल्या म्हणजे तिकडून येताना या रानभाज्या तोडून आणतात आणि सहसा त्यांच्या जेवणात रात्रीच्या वेळेला याच भाज्या असतात. आता माझी भाजी चांगली बारीक चिरून झालेली आहे. आता एका कढईत तेल तापायला ठेवलेले आहे. तेल तापून झाल्यावर त्यात मी सर्वात आधी मोहरीची फोडणी करून घेणार आहे. मोहरी टाकून झाल्यानंतर त्यात जिरे, लसूण, हिरवी मिरची टाकून चांगले परतून घेऊ. नंतर यामध्ये धने पावडर आणि हळद टाकून परत एकदा चांगले परतून घेऊ. हे थोडे परतून झाल्यावर त्यात चिरलेली तांदुळजाची भाजी टाकून परत एकदा चांगले परतवून चवीनुसार मीठ टाकून घेऊ. नंतर भाजी परत एकदा परतवून 5 ते 10 मिनिटे वाफेवर शिजू देऊ. ही भाजी लगेच शिजते आणि चवीलाही छान लागते.
आता आपली भाजी पूर्ण शिजून झालेली आहे. कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.